पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये मोठ्या उत्साहात पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. यावेळी मान्यवरांची उपस्थिती होती.
मंगळवारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात विद्यार्थी विकास विभागाकडून घेण्यात आलेल्या संलग्नित महाविद्यालयातील महाविद्यालयांच्या नियतकालिका स्पर्धेचं बक्षीस वितरण प्राध्यापक इंद्रजित भालेराव यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा हे होते. यावेळी व्यासपीठावर कुलसचिव योगिनी घारे, विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर केदारनाथ काळवणे, राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांचा परिचय प्राध्यापिका ममता बोल्ली यांनी करून दिला. कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर केदारनाथ काळवणे व सूत्रसंचलन डॉक्टर यशपाल खेडकर यांनी केलं, तर आभार डॉक्टर राजेंद्र वडजे यांनी मानले.